एक लाल कलर की कार है जिसमें मालूम नहीं हो रहा है, चपक गई है, बट अभी तक उसमें कैजुअलिटी है या नहीं है मालूम नहीं है. लास्ट कैजुअलिटी हमने छह बजे के आसपास में निकाला है. रेस्क्यू अराउंड अस्सी के आसपास में लोगों को किया है, सिक्सटी टू एटी के बीच में.
मर गया, मर गया. आगे चल, आगे चल.
पासनं आम्ही इथे टोटल अठ्ठ्याऐंशी बॉड्या काढले, अठ्ठ्याऐंशी लोकांना काढलेल्या आहेत. त्यापैकी चौदा जणांचा डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. एकतीस जण एकतीस जणांना डिस्चार्ज केलेलं आहे. आणि रात्री दोनच्या सुमारास आम्ही हायड्रोलिक जॅकच्या साहाय्याने, हायड्रोलिक क्रेनच्या साहाय्याने गिर्डर उचलले आणि त्यानंतर आम्हाला चार चाकी वाहनांमध्ये काही लोक फसलेले दिसले होते. त्या त्यांना आम्ही नऊ लोकांना काढलं. त्या नऊ लोकांना मग डॉक्टरांनी मृत घोषित केलं. आणि आता आमचे दोन गिर्डर जे आहेत ते सर्च करायचे राहिलेले आहेत. त्याच्या खाली पण काही फस-, फस-, फसून असल्याची शक्यता आहे. ते दोन गिर्डर आम्ही हायड्रोलिक क्रेनच्या सहाय्याने उचलणार, त्यानंतर एनडीआरएफची टीम तिथे सर्च करणार. अ, त्रास हाच झाला की याच्यामध्ये आम्ही जे आमचे कटिंग इक्विपमेंट्स आहेत ते यूज करू शकलो नाही, कारण ते इथे पेट्रोल आणि डिझेल असल्यामुळे जे पण आमचे गॅसोलीन बेस्ड कटिंग इक्विपमेंट्स आहेत त्याचा आम्हाला काही फायदा झाला नाही. आम्ही इथे सर्व हायड्रोलिक जे हायड्रोलिक बेस्ड इक्विपमेंट्स यूज करून राहिलो. आणि इथे एनडीआरएफच्या दोन तुकड्या आहेत, एक अठ्ठावीस आणि एक पंचवीस लोकांचे दोन तुकडे इथे आम्ही काम करून राहिलो.